नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्रातील मेरुमणी समजल्या जाणाऱ्या 14व्या अध्यायाविषयीची माहिती घेणार आहोत. या अध्यायाचे पठण कसे करावे, कधी करावे, कोणी करावे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री गुरुचरित्र हा अतिशय पावन ग्रंथ आहे. या ग्रंथाला पाचवा वेद मानले जाते. सरस्वती गंगाधर कृत श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये श्री दत्तात्रय, श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती या तीन अवतारी पुरुषोत्तमांच्या अद्भुत लीलांचे वर्णन आहे. या ग्रंथाला श्री गुरु नृसिंह सरस्वतींची पूर्ण कृपा लाभलेली असल्यामुळे हा ग्रंथ अनुभवसिद्ध म्हणून प्रख्यात आहे. या वरद ग्रंथाला वेदतुल्य मानले जाते. हा अद्वितीय ग्रंथ दत्तभक्तांमध्ये अतिशय प्रिय असून या ग्रंथाच्या पठण पारायणरूपी सेवेने श्री गुरूंची प्रसन्नता लाभून भक्तांचे सर्व मंगल होते. श्री गुरुचरित्र या पावन ग्रंथाचे पारायण करणे सगळ्यांना शक्य होत नाही. त्यामुळे या दिव्य ग्रंथामधील मेरुमणी समजल्या जाणाऱ्या 14व्या अध्यायाचे तुम्ही नित्यनेमाने पठण करू शकता. श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये एकूण 53 अध्याय आहेत, पण तरीही या सर्व अध्यायांपैकी 14व्या अध्यायालाच या ग्रंथाचा मेरुमणी असं का म्हटलं जातं? या अध्यायालाच एवढं महत्त्व का आहे? या 14व्या अध्यायामध्ये श्री गुरु नृसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायंदेव यांना भयानक स्थितीमध्ये संकटमुक्त कसे केले याचे वर्णन आहे. श्री गुरूंनी अनेक लोकांना सन्मार्गाला लावले, कुणाचे आजार बरे केले, कुणाचे कोड बरे केले, निपुत्रिक स्त्रीला अपत्यप्राप्ती झाली, कुणाचे दारिद्र्य घालवले, तर वांज म्हैसही दुपती झाली. अशा एक ना अनेक लीलांचे वर्णन श्री गुरुचरित्रामध्ये केलेले आहे. पण सायंदेव यांना एका दुष्ट यवनापासून मृत्यूच्या दाढेमधून श्रीगुरूंनी बाहेर काढले, त्याचे प्राण वाचवले. आयुष्यामध्ये जन्ममृत्यू याचे चक्र हे फक्त ईश्वराच्याच हातात आहे हे यामधून सिद्ध होते. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सोडवणारे श्री गुरु आहेत हे यातून आपल्याला कळते. माणसाच्या आयुष्यामध्ये जन्म मृत्यू ही खूप मोठी गोष्ट मानली जाते. त्यामुळे अशा कुठल्याही आकस्मिक आलेल्या संकटामध्ये, प्राणघातक संकटामध्ये किंवा प्राणघातक गंडांतर असेल किंवा कोणत्याही सुटत नसलेल्या मोठ्या अडचणींमधून मुक्त होण्यासाठी भक्तांद्वारे 14वा अध्याय वाचला जातो. श्री गुरूंच्या चरणी दृढ विश्वास आणि अतूट श्रद्धा ठेवून श्री गुरुचरित्र ग्रंथातील 14व्या अध्यायाचे जर आपण 6 महिने नियमपूर्वक नित्यपठण केले तर अचानक उद्भवलेली संकटे, हितशत्रूंचा त्रास, प्रापंचिक अडचणी, प्रदीर्घ आजार आणि अकाली मृत्यूयोग यांचे निवारण होऊन गृहसौख्य, समृद्धी आणि समाधान प्राप्त होते. या अध्यायाचे पठण कोणी करावे? तर 12 वर्षापुढील कोणीही स्त्री पुरुष या अध्यायाचे पठण करू शकतात.
14वा अध्याय तुम्ही नित्यनेमाने किंवा संकल्प करून वाचू शकता. या सेवेसाठी आपल्याला कुठलीही पूजा मांडणी करण्याची गरज नसते. नित्यसेवेमध्ये या अध्यायाच्या वाचनाची सुरुवात तुम्ही कधीही करू शकता, पण जर तुम्हाला याचे संकल्पयुक्त पठण करायचे आहे तर शक्यतो सुरुवात ही गुरुवारी करावी किंवा एखाद्या शुभदिनी करू शकता. तुम्ही याचे पठण सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये याचे पठण करू नये, कारण ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. सुरुवातीला वाचन करताना तुम्हाला 10 मिनिटे इतका कालावधी लागू शकतो, पण नंतर नित्यनेमाने याचे वाचन केले की पाठांतर झाल्याने हा अध्याय वाचायला साधारण 5 ते 6 मिनिटे लागतात. जर तुम्ही याचे संकल्पयुक्त पठण करणार असाल तर सर्वप्रथम संकल्प करावा की तुम्ही या अध्यायाचे वाचन का करत आहात आणि तुम्ही या अध्यायाचे वाचन किती दिवस करणार आहात. तर अशा वेळी हातामध्ये थोडेसे पाणी, अक्षता, फूल घेऊन स्वतःचे नाव आणि गोत्र बोलून मी अमुक अमुक गोष्टीसाठी श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे वाचन हे 11, 21, 51, 108 दिवस करणार आहे, तर माझी ही सेवा श्री दत्त महाराजांनी निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी असा संकल्प आपल्याला करायचा आहे. आणि मग ते पाणी तुम्ही तामणात सोडून द्यावे. नंतर हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता. नित्यसेवेमधील किंवा संकल्पयुक्त अध्यायाचे पठण हे आपल्याला देवघरासमोर बसूनच करायचे आहे. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये श्री दत्तगुरूंचे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे किंवा श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे किंवा श्रीपाद श्रीवल्लभांचे अधिष्ठान असणे गरजेचे आहे. यांपैकी कुणाचाही फोटो किंवा मूर्ती असेल तर त्या फोटो मूर्तीसमोर बसूनच अध्यायाचे पठण करावे. संकल्पयुक्त सेवा करताना सकाळी लवकर उठून नित्यकर्म करून देवपूजा आटपून तुम्ही याचे वाचन करू शकता. वाचनाची वेळ शक्यतो एकच असावी. वाचन झाल्यानंतर आरती करायची आहे आणि नैवेद्य म्हणून तुम्ही दूध साखर, खडीसाखर किंवा कोणताही गोडाचा पदार्थ श्री दत्तगुरूंना किंवा महाराजांना अर्पण करू शकता. अध्यायाचे पठण करत असताना मनातल्या मनात न करता आपल्या स्वतःला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये पठण करावे. याने आपल्या घरातील वातावरण सकारात्मक होते, वास्तुदोषही कमी होण्यास मदत होते. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायामधील प्रत्येक श्लोक हा अतिशय ऊर्जावान आहे. त्यामुळे जसं जसं तुम्ही या अध्यायाचे पठण घरात करू लागाल तेव्हा घरातील नकारात्मकता, आजारपणसुद्धा हळूहळू कमी होऊ लागेल. नित्यसेवेमध्ये जर तुम्ही अध्यायाचे पठण करणार असाल तर त्यासाठी कोणताही संकल्प करण्याची गरज नाही. फक्त या अध्यायाचे पठण करण्याचा संकल्प केला असेल किंवा नित्यसेवेमध्ये ही सेवा करणार असाल तर मोठ्या गुरुचरित्र ग्रंथाला वारंवार हाताळण्यापेक्षा बाजारामध्ये 14वा, 18वा अध्याय, 13वा अध्याय असे अध्याय वेगवेगळे असे छोट्या पुस्तिका स्वरूपामध्ये मिळतात, तर तुम्ही त्यामधून 14व्या अध्यायाचे पठण करावे.
संकल्पयुक्त सेवेचे उद्यापन करताना एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही अन्नदान अर्थदान करावे. आता बघूया की या अध्यायाचे पठण करण्यासाठी नियम काय आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे या सेवेमध्ये नॉनव्हेज खाऊ नये. जर तुम्ही नित्यसेवेमध्ये या अध्यायाचे पठण करणार असाल तर त्यावेळेलाही नॉनव्हेज खाऊन या अध्यायाचे पठण करू नये. याशिवाय ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाणार असाल त्या दिवशीही या अध्यायाचे पठण करू नये. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर त्यामध्ये तर नॉनव्हेज खाऊच नये, हा नियम तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. आणि जोपर्यंत तुमचा संकल्प पूर्ण होत नाही, भले तो 108 दिवसाचाही असेल, तर तोपर्यंतसुद्धा तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. श्री गुरुचरित्र पारायणासारखे इतर खाण्याचे नियम जसे की कांदा लसूण खाऊ नये, याशिवाय रात्री जमिनीवर झोपणे, हे नियम इथे लागू होत नाहीत. महिलांनीसुद्धा मासिक धर्माचे 6-7 दिवस सोडून ही सेवा पुढे चालू ठेवावी. मासिक धर्माच्या काळातही मोबाईलवर तुम्ही ही सेवा पठण करू नये. सुतक विटाळ असेल तर त्या काळातही या अध्यायाचे वाचन करू नये. संकल्पयुक्त सेवेमध्ये परान्न खाणे आणि ब्रह्मचर्य याचे पालन करावे. नित्यसेवेमध्ये हे नियम लागू होत नाहीत. परान्न व ब्रह्मचर्य यांसारखे नियम नित्यसेवेमध्ये लागू होत नाहीत. संकल्पयुक्त सेवेमध्ये परान्न टाळणे आणि ब्रह्मचर्य पालन करणे या नियमांचे पालन जरूर करावे. शक्यतो सर्व प्रकारच्या सेवांमध्ये, ती नित्यसेवा असू दे किंवा संकल्पयुक्त सेवा असू दे, शक्यतो परान्न खाणे टाळावे, कारण त्याचे आपल्याला बरेच दोष लागतात. आता या अध्यायाचे पठण कोणी करावे? तर ज्यांना संतती होत नाही, संततीविषयी काही अडचणी आहेत, कर्ज आहे, मोठी अडचण आहे, ज्यांना नोकरी मिळत नाही आहे किंवा टिकत नाही आहे, शिक्षणामध्ये अडचणी आहेत, आरोग्याविषयी तक्रारी आहेत, ज्यांचा विवाह जुळत नाही आहे, घरामध्ये वादविवाद आहेत किंवा पतीपत्नीमध्ये वादविवाद आहेत आणि बरीचशी कामे अडून राहिलेली आहे आणि जर तुमची कोणती मनोकामना तुम्हाला पूर्ण करायची असेल, अशा सर्वांनी नित्यसेवेमध्ये किंवा संकल्पयुक्त 14व्या अध्यायाचे पठण करावे. आणि जर तुम्हाला फक्त श्रीगुरूंची सेवा करायची असेल म्हणून या अध्यायाचे पठण करायचे असेल तर ते अतिशय उत्तम आहे. या अध्यायाच्या पठणाने मोठ्या मोठ्या अडचणींमधून, आकस्मिक संकटांमधून, प्राणघातक गंडांतरांपासून आपले संरक्षण होते आणि आपल्याला सर्व प्रकारची सुखशांती, आरोग्य लाभून आपली भरभराट होते. गुरूंची सेवा घडल्यामुळे आपले गुरुबळ वाढते. त्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये 8वा, 12वा, 13वा कोणताही गुरु असेल तरीही आपल्याला कशाचीच भीती राहत नाही. आणि गुरूंचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर बनून राहिल्यामुळे संकटे जरी आली तरीही त्यातून आपल्याला सहजरित्या बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळतो. सर्व प्रकारचे ग्रहदोषही नष्ट होतात. जीवनामध्ये राजयोग आणण्यासाठी श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे नित्यपठण करणे ही अतिशय उत्कृष्ट सेवा आहे.
ज्याचे हृदय गुरुस्मरण भयकैचे तया दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करेल. त्यामुळे श्री गुरूंची ही उच्च कोटीची सेवा आजपासूनच सुरू करा आणि अनुभव घ्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.